नमस्कार प्रेक्षक, आज आपण अहिल्यानगरमधील कोपरगाव या शहरानजीक असलेल्या पुणतांबा चौफुलीवरती आलेलो आहोत आणि या ठिकाणी तुम्ही बघत असाल की माझ्या अवतीभोवती जे आहेत पूर्णपणे वाहतूक रेखाटलेली आहेत. अनेक वाहतुकीचे चालक जे आहेत ते पूर्णपणे विस्कळीत झालेले आहेत. मी कॅमेरामॅनला विनंती करेल की त्यांनी माझ्या पाठीमागचे दृश्य जे आहेत ते पण दाखवावेत. या ठिकाणी पोलीस बांधव जे आहेत ते आपल्या कसोटीने प्रयत्न करत आहेत की वाहतूक या ठिकाणी कशी सुरळीत करण्यात येईल. तासाभरापासून या ठिकाणी रस्ता झाकला आहे. काही मिनिटापूर्वी या ठिकाणी आंदोलन झाले, आंदोलन सुद्धा या ठिकाणी कशा पद्धतीने नागरिकांना जाता येईल किंवा या रस्त्याचा वापर करता येईल हे कळण्याला मार्गच नाही. या ठिकाणी जो कंत्राटदार आहे, जो ठेकेदार आहे, त्याने हे काम घेतलेलं आहे, तो हे काम कधी चालू करणार आहे याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. अनेक पत्रकारांनी या ठिकाणी स्थानिक मीडियाने देखील खूप सारा आवाज उठवलेला आहे, परंतु यावर कुठल्याही प्रकारचं कार्य होताना या ठिकाणी दिसत नाही. धीम्या गतीनं काम या ठिकाणी चालू आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत, चालकांना वाहन चालवताना अनेक खड्ड्यांना सामोरे जावं लागतं, त्यामध्ये अनेक अपघात देखील झाले आहेत. हा तर अनेक मीडियावाल्यांनी आणि पत्रकारांनी हा तर मृत्यूचा सापळाच आहे की काय असे सुद्धा प्रश्न या ठिकाणी विचारले आहेत. परंतु कधी या ठिकाणी रस्ता सुरळीत होईल याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. प्रशासनाकडे एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर या रस्त्याचं काम करून या ठिकाणी वाहतुकीसाठी शिर्डी जागतिक लेवलचं देवस्थान आहे, या ठिकाणी नाशिककडे जाणारा मार्ग आहे, त्यानंतर संभाजीनगरकडे जाणारा मार्ग आहे, मनमाडकडे जाणारा मार्ग आहे, चौफुलीला जाणारा मार्ग जो आहे हा संपूर्ण मार्ग या ठिकाणी वाहतुकीमध्ये या ठिकाणी कोंडीत धरलेला आहे. आपण बघत असाल तर लांबपर्यंत रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत. अशा पद्धतीमध्ये पोलीस बंदोबस्त जो आहे, पोलीस प्रशासन जे आहे ते रस्ता सुरळीत, वाहतूक सुरळीत करण्यासाठी या ठिकाणी कसोटीने प्रयत्न करत आहेत. अनेक चालकांना विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की कोपरगावची परिस्थितीच कधी बदलेल याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. प्रशासनाने याकडे लवकरात लवकर लक्ष देऊन त्या संबंधित ठेकेदाराला समज देऊन लवकरात लवकर कार्य चालू करावं अशी अपेक्षा सर्वसामान्य लोकांकडून होत आहे. C N I Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.